मित्रांनो, number one number one tips वापरून खरंच शेतकऱ्यांचा फायदा झाला का आणि तो कसा झाला या संदर्भात आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर पवार. डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत मी आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय फार महत्त्वाचा आहे. ह्या वातावरणामध्ये पानं टिकून आपण आपला प्लॉट कसा वाचू शकतो या संदर्भात बोलत असताना आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी त्यांचा प्लॉट रजिस्टर न करता फक्त नंबर वन टिप्सचे जे व्हिडिओ आम्ही ही सिरीज चालू केलेली होती त्याचा खरोखर शेतकऱ्यांना फायदा होतोय का या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल?
शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना नंबर वन टिप्समध्ये शेतकऱ्याचा कसा फायदा होतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओचा विषय नंबर वन टिप्स वापरून पुढं तुम्हाला पानं कसे टिकवायचे अवकाळी पावसामध्ये त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांनी म्हणजे गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एकदा व्हॉट्सअप केलं, कॉल केला, काही कारणास्तव त्यांना दोन दिवस उशिरा मी पुढचं म्हणजे त्यांनी जेव्हा ही वही आहे त्यांच्याकडे दाखवा, हे बघा इथं त्यांनी कम्प्लिटली लिहून ठेवलेलं आहे की डॉक्टर किसानचं व्हिडिओ बघून दिवस, हे बघा इथं लिहिलेलं आहे डॉक्टर किसान सागर दिंडे, त्यांच्याकडून आता सुनील दिंडे सागर पवार ऐवजी सु झालं आहे. इथं लिहिलेलं आहे त्यांनी तेराच म्हणजे हां इथं काय दिलं आहे त्यांनी एकोणावीस एकोणावीस पिके हे पंधराव्या दिवशी त्यांनी दिलं आहे झेड अठ्ठ्याहत्तर, एकोणावीसाव्या दिवशी दिलं आहे कुमानेल वेस्पा आणि झिरो बावन्न चौतीस, एकविसाव्या दिवशी प्रोक्लेम, त्याच्यानंतर इकडं दिलं आहे सव्वीसाव्या दिवशी झिरो साठ वीस हॅपी न्यूज, सत्तावीसाव्या दिवशी स्पॉट किलर कोसाईड.
तेरा ते चौदावा दिवस, एकोणावीस एकोणावीस हां, मायक्रोन्यूटन जेडलेक्स व्यासवा स्पॉट किलर
हे सगळं सांगायचं तात्पर्य एकच आहे. इकडं आर्या भा झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे दिलेला आहे, परत इकडं डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आहे, टेक्याल फोस्ट्रोक कुठं दिलं आहे तुम्ही,
टेपकॅल प्रोस्टोक दिले ना पहिलं Drenching मध्ये. हॅपी न्यूज. हां,
हे इथं दिलं आहे त्यांनी. हे बघा दुसरी आळवणी फोर स्ट्रोक पाच लिटर मास्टर वीस वीस चार किलो. तर मित्रांनो आपल्याला काय म्हणजे हे दाखवायचं कारण काय, ही वही दाखवायचं एकमेव कारण हेच आहे की डॉक्टर किसानच्या म्हणजे जे सागर सर सागर सरांनी जी संकल्पना आणली की शेतकरी बांधवांसाठी आपण काहीतरी चांगलं कसं करू शकतो, नंबर वन टिप्स टोमॅटोच्या संदर्भामध्ये रोज कसा व्हिडिओ देऊ शकतो त्या संदर्भामध्ये आपण ही सिरीज चालू केली आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होतोय. आता बरेचसे शेतकरी म्हणतील की सर आम्ही फी भरली अडीच हजार, आमच्याकडे येत नाही. प्रत्येकाकडे येण्याचा प्रयत्न आहे, पण बरेचसे शेतकरी असे आहेत की चार चार पाच पाच वर्ष झाले व्हिजिटची अपेक्षा करत नाही, आलेलं वेळापत्रक फॉलो करतात. पण जिथं फक्त यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी एवढा विश्वास ठेवतो, खरंच तुमचं म्हणजे तुमच्या पाठीवर तुम्ही माझ्या आणि माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, पण तुमच्या तरी पाठीवर हात ठेवायचा अधिकार काय आहे की तुम्ही एवढं म्हणजे यूट्यूबला बघून, खूप यूट्यूब चॅनल आहे, हजारो यूट्यूब चॅनल आहे, पण कुठंतरी डॉक्टर किसानवर तुम्ही विश्वास ठेवता आणि तुम्ही सगळं केल्यानंतर तुम्हाला आज काय परिस्थिती जाणवते?
नमस्कार. मी सुरुवातीला पहिला व्हिडिओ बघितल्यानंतर पहिल्या Drenching तर आज चौवेचाळीस पंचेचाळीसावा दिवस आहे प्लॉटचा.
जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे त्या दिवसाप्रमाणे त्या स्प्रेच्या दिवसाप्रमाणे मी शेड्यूल पास करीत गेलो, औषधं फवारीत राहिलो आणि त्याचा मला सुरुवातीलाच इतका सुंदर असा रिझल्ट भेटला. त्यामुळं मी बाजूला न कुठं भिर भिरकटता याच शेड्यूलचं पुढं कंटिन्यू काम चालू ठेवलं आणि आज प्रत्यक्षात तुमच्या समोर प्लॉट आहे.
तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मधुकर रंगनाथ वाटपाडे, पाचोरेवणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सव्वीस चोपन्न बावन्न.
अजून एक प्रश्न विचारतो आणि राहिलेल्या दोन तीन मिनिटांमध्ये पुढच्या वीस तीस दिवसामध्ये चाळीस पंचेचाळीस दिवसापासून पानं टिकवताना सेटिंग चांगली करण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे ती टिप्स मी देणार आहे. एकच प्रश्न विचारतो आज सगळे शेतकरी तुमचे म्हणजे मित्रपरिवार असेल की सातत्याने पाऊस सुरू होता, आता दोन तीन दिवसापासून पाऊस बऱ्यापैकी उघडा आहे, पण दुपारून अवकाळी पावसाचं पुढच्या दहा बारा दिवसामध्ये स्वरूप आपल्याला दिसतंय हवामान अंदाजामध्ये.
हो.
मग अशा वेळेस आपले प्लॉट टिकवण्यासाठी तुम्हाला आतापर्यंत युट्यूबला बघून तुम्ही ज्या टिप्स काढल्या, जी वही दाखवली, तर वरती डायरेक्ट लिहिलेले आहे व्हिडिओचं नाव, टिप्स वगैरे, हे सगळं आता तिथं दाखवू शकत नाही आपण, पण एकंदरीत काय फायदा झाला आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
हो. हो. फायदा असा झाला का जो इतर एक दिवस आड जो स्प्रे जायचा तो स्प्रे चौथ्या पाचव्या दिवशी असल्यामुळे का खर्चात बचत झाली आणि वारंवार स्प्रे द्यायची गरज नाही पडली.
पण वारंवार स्प्रे न देता आमच्यावर विश्वास ठेवून चौथ्या पाचव्या दिवशी स्प्रे देऊन आज प्लॉट चांगला आहे का तुमचा?
एकदम सुंदर आहे.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की जे दिवसाआड स्प्रे द्यायचो तिथं तीन चार दिवसाला स्प्रे होतो आणि युट्यूब बघून ते सातत्याने कार्यरत आहेत. मग आता आपल्याला सेटिंग सुरू झालं, चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवसाचे प्लॉट आहे, पुढच्या तीस दिवसात प्लॉट सुरू होणार आहे. मग अशा वेळेस आपल्याला पानं टिकवण्यासाठी असा सूर्यप्रकाश मिळाला तर आठ दिवसातून एक कोणता सिस्टमॅटिक बुरशीनाशकची फवारणी गेली पाहिजे आणि त्याच दरम्यान फळ फळ फुगवणीसाठी आपल्याला पन्नास बावन्न पंचावन्न दिवसाला कोणती स्लरी गेली पाहिजे, कीटकनाशकचा कोणता स्प्रे गेला पाहिजे आणि रिमझिम पाऊस सुरू असताना कोणत्या बुरशीनाशकांचा स्प्रे गेला पाहिजे, या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. सूर्यप्रकाश मिळतोय अशा वेळेस सेटिंग सुरू होतंय, फळावर कुठलाही टिपका येऊ द्यायचा नाही, फळ सेटिंग चांगलं झालं पाहिजे. तिथं तुम्ही असा प्लॉट असेल नीट लक्षात घ्या. आता त्यांनी पूर्ण बरोबर व्हिडिओ बघून कोणत्या स्टेजला प्लॉट आहे तसं ते संग प्लॉटचं संगोपन करतायत. काही शेतकरी प्लॉट आपला कोणत्या स्टेजला आहे कोणीतरी काहीतरी सांगताय, मग असं काही गोष्टी करायची गरज नाही. या स्टेजला तुम्हाला फवारणी करायची, सूर्यप्रकाश मिळतोय. ॲमिस्टार टॉप दोनशे मिली, कवच दोनशे ग्रॅम, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून. आता त्यांनी मला व्हॉट्सअपला सांगितलं की सर तुम्ही जे सांगितलं ते मी तेहतीसाव्या दिवशीच दिलं होतं, एक लिटर प्लॅटिनम दहा किलो चार किलो दहा चाळीस चाळीस.
दहा चाळीस चाळीस.
तुमचा मेसेज आला की सर हे मी दिलंय, तरी मी तुम्हाला सांगितलं तर परत एकदा द्या.
हां, हो, बरोबर. सोमवारी सोडायचं आता, फुल लाईट आहे सोमवारी.
हो, म्हणजे काल परवाच आपला विषय झाला होता, मी तुम्ही मला तिकडून मेसेज केला की सर हे मी तुमचा व्हिडिओ बघून हे दिलंय, तरी मी परत द्यायला लावलं.
हा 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 बरोबर,
कारण समजा रविवारी आपण वरण भात मेथीची भाजी खाल्ली तर परत गुरुवारी खाऊ शकतो ना, खाऊ शकतो का नाही?
खाऊ शकतो, बरोबर. हो,
म्हणजे थोडक्यात त्या पिकाला आपल्याला काय गरज आहे. पहिला स्प्रे बुरशीनाशकचा ॲमिस्टार टॉप कवच झाला. जर रिमझिम पाऊस चालू आहे, मोठा पाऊस दुपारून येतोय, पानं ओले राहत आहे, अवकाळी पाऊस येतोय, वापसा कंडिशन नाही, अशा वेळेस तुम्ही काय फवारणी केली पाहिजे? तिथं तुम्हाला फळावर कुठलाही डाग येऊ द्यायचा नाही. फळाची कॅप्चरिंग कॅपॅसिटी म्हणजे फळाची फुगवण सातत्याने सुरू राहिली पाहिजे, पानं टिकले पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मॅग्नीज शंभर ग्रॅम दोनशे लिटरला, मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी जांभळा करपा असेल, फळावर येणारे डाग असतील, जैविक करपा ज्याला आपण म्हणतो, खाली बुडापासून पानं खराब होतात, काळे टिपके येतात, पानं पिवळे होतात, तो स्प्रे आपल्याला करून घ्यायचा आहे.
हा स्प्रे केलाय का हे उद्या?
मे मॅग्नीज शंभर ग्रॅम, मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम. त्यानंतर पन्नास बावन्न त्रेपन्न दिवसाला फळ तुमचं लिंबू आकाराला आलं तिथं स्लरी आपल्याला द्यायची. एकरी पाच लिटर फोस्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ. त्यानंतर पुढचा स्प्रे तुम्हाला जर असाच सूर्यप्रकाश चांगला मिळाला तर त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. कर्जेट सहाशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम दोनशे लिटरला असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर फळाची साईज सातत्याने सुरू ठेवायची. तिथं सीपीपीयूचा वापर करत असताना असंख्य सीपीपीयू मार्केटमध्ये आहे, पण मी सातत्याने सांगतो ॲजिटेक सीपीपीयू तुम्ही घ्या, दोनशे लिटरला अडीचशे मिली. सक्षम हे बा जे बायोस्टिम्युलंट आहे ते पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम असा एक स्प्रे केल्यानंतर कीटकनाशकची स्प्रे करत असताना तुम्हाला वायोगो मोएंटोडी, वायोगो ऐंशी मिली, मोएंटोडी दोनशे मिली. त्यानंतर आठ दहा दिवस जाऊ द्या, तुमचा अमावस्या पौर्णिमाचा जो पिरियड आहे म्हणजे महिन्यातील वीस ते बावीस दिवसामध्ये दोन स्प्रे करत असताना फळ सेटिंग नंतर पहिला स्प्रे वायोगो मोएंटोडी, त्यानंतर बारा ते चौदा दिवस जाऊ द्या, बारा ते चौदा दिवसानंतर एक्सपोनस एकरी चौतीस मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. फळ तुमचं सुरू व्हायला आलं त्यावेळेस काय कामकाज करायचं त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा. परत एकदा तुमच्याकडे येतो की आता बरेचसे शेतकरी नाराज होतील की सर आम्ही फी भरतो तरी आमच्या प्लॉटवर येत नाही, पण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्याकडं म्हणजे तुम्ही जे सगळं डिटेल दिलं आज वही आहे आणि हे सगळं म्हणजे टिप्स मला व्हॉट्सअपला तुम्ही पाठवलं होतं, माझ्या मोबाईलमध्ये आहे ते, आपल्याला ते घेता येणार नाही.
हो हो हो
पण एकच प्रश्न विचारतो की तुम्ही डॉक्टर किसानवर इतका विश्वास का ठेवला, त्याच्या पाठीमागचं फक्त कारण मला जाणून घ्यायचं.
मी डॉक्टर किसानवर विश्वास ठेवायचं कारण एक, मी ज्या सुरुवातीला तीन Drenching केल्या त्या ड्रिचिंगचा रिझल्ट इतका जबरदस्त आला, कारण सातत्याने दोन महिने पाऊस चालू होता. सोळा जुलैची लागवड आहे. अक्षरशः या प्लॉटमध्ये जेव्हा सरी पाडायला ट्रॅक्टर आला तर या शेताका पाहून लाज वाटत होती का या शेतामध्ये तांबाट्या होणार नाही, अशी परिस्थिती या प्लॉटमध्ये असताना मला ड्रिचिंगचा इतका सुंदर रिझल्ट आला, त्यामुळे मी डॉक्टर किसानचं शेड्यूल कंटिन्यू फॉलो करीत राहिलो.
म्हणजे जो पंधरा ते तीस दिवसाचा किंवा एक ते तीस दिवसाचा जो व्हिडिओ तुम्ही पाहिला,
परिस्थिती या शेताची परिस्थिती अशी होती का सरीच पडलेली नाही. तुम्ही आताही बेड पाहू शकता, जमीन बेडच नाही.
बर
कारण बेड पाडण्याची परिस्थितीच नव्हती, पूर्ण पाणी होतं, ओललं होतं.
बरोबर.
तुम्ही एवढी डेअरिंग का केली, कशी काय, कोणत्या भरोश्यावर केली?
मला मला सुरुवातीला ज्या Drenching चे जे रिझल्ट भेटले ना त्याच्या भरोश्यावर मला जेव्हा फुटवा कळाला, या आमच्या शेजारीचे ते जेव्हा चक्करला यायचे तर आमचं दोघांचं बोलणं व्हायचं सातत्याने का तुमचा फुटवा चांगला आहे, प्रत्येक प्रत्येक झाडाला आठ आठ नऊ नऊ फाट्या आहे, म्हणजे आठ ते नऊ फाट्या आज कंटिन्यू प्रत्येक झाडाला आहे.
हा.
मग फुटव्याचा रिझल्ट भेटल्यामुळे मी हे शेड्यूल फॉलो करीत राहिलो.
आता हा पंजा बघा ना, हा पंजा बघा किती पूर्ण सेट झालेला आहे बघा.
हम्म. हां.
महत्वाचं हे शेतकरी मित्रांनो की तुमच्या डोळ्याला तुम्ही काहीतरी वापरताय ते रिझल्ट तुम्हाला येत असतील तर त्या यूट्यूब चॅनलला असेल किंवा त्या मार्गदर्शकाचं मार्गदर्शन नक्की घ्या. मी हजार वेळा तुम्हाला सांगितलं की डॉक्टर किसानचंच मार्गदर्शन घ्या असं माझं कुठलंही म्हणणं नाही, कोणाचंही घ्या, पण आपल्याला डोळ्याला रिझल्ट दिसले पाहिजे. आपण हजार, पंधराशे, दोन हजार, अडीच हजार, तीन हजार, पाच हजार, दहा हजार पर्यंत शेतकऱ्याची इच्छा असते की खर्च करायचा, माझा प्लॉट चांगला झाला पाहिजे. मार्केट तिकडे भोसड्यात गेलं पण माझा प्लॉट चांगला झाला पाहिजे. शेतकऱ्याची, मी एक शेतकरी पुत्र आहे, मी शेती करत असताना हाच विचार करतो की प्लॉट चांगला झाला पाहिजे. ज्या वेळेस मार्केट वाढेल त्यावेळेस आपल्या हातात जर माल नसेल तर काही उपयोग नसतो. म्हणून आपला प्लॉट करत असताना चांगल्या पद्धतीने नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट उत्पादन खर्च कमी ठेवून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला कसं घेता येईल, खर्च कमी उत्पन्न जादा हा डॉक्टर किसानचा वादा घेऊन आजपर्यंत तुमच्यापर्यंत आलो. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी एक लाख सबस्क्रायबर झाले आणि पुढच्या एक वर्षामध्ये दहा लाख सबस्क्रायबर करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्या शेतकरी मित्रांवर आहे. म्हणून आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.